ई कथा छ सतयुगेर। वणा महादेव तपस्या करे सारू हिमालयार गुफामाई जावच। पार्वती माता जना एकली रे जावच। मातान काही गमेनी। माता विचार करच, मार जर छोरा रिदो वेती तो मार भी समय आचो कटेवाळतो। पच माता मानसरोवरेन जावच। मानसरोवरे माईती धूड लावच। वो धुडेती छोरार एक आकृती बनावच। वो आकृती माता पार्वती आपणे शक्तीती प्राण भरच, म्हणजेच वो आकृतीर प्राण प्रतिष्ठा करच। प्राण प्रतिष्ठा करेर बाद वो आकृती छोरार रूप लेलच। माता पार्वती खूप खुश वे जावच। पच माता पार्वती वो छोरार नाम विनायक रकाडच। विनायक ये नामेर अर्थ वच सारी समस्यान दूर करेवाळो। पच विनायक आणि माता पार्वती इंदूर दन खूप सुखेती कटच। एवढी काही दनेर बाद भोलेनाथेर तपस्या पूर्ण वे जावच। भोलेनाथेर तपस्या पूर वेगी ई वात माता पार्वतीन समज जावच। माता पार्वती आपनो रूप श्रृंगार करे सारू हांगोळीन जावच। माता विनायकेन के जावच, जतलगू मार हांगोळी आणि रूप श्रृंगार वेईनी केनी माई मत आयद कच। विनायक कच, मार याडीर आज्ञार पालन करणू ई मारो परम कर्तव्य छ कच। पच विनायक बाहर हुबर जावच। थोडी वेळेर बाद ओत महादेव आवच। महादेव विनायकेन कच, मन माई जायद कच। विनायक काही महादेवेन माई जाय देनी, उलट पूछच, तू कोण छी कच। महादेव कच, म तार याडीर पती छू कच। हानू केते साथच विनायक जोरे जोरेन हसच आणि कच, मार याडी तो अतरी सुंदर छ कच, तू तो स्मशाने माईती आयवाळो मंक्या दिकारोची कच। मार याडी ती तारो काहीच संबंध छेई कच। महादेव तो त्रिकालदर्शी रच। महादेव आखी बंद करलच आणि पूरो प्रसंग देखच की माता पार्वती कू धुडेरो छोरा बनाईच। पच भोलेनाथ आखी खोलच आणि विनायकेन कच, म तारो भी पिता छू कच। विनायक आजी जोरे जोरेन हसच आणि कच, मारो पिता फिता कोई छे कच, मार फक्त माता छ कच। भोलेनाथ विनायकेन खूप समजावच, पण विनायक काही समजेनी। पच भोलेनाथ नंदीन आदेश दच, ये विनायकेन युद्धेमाई हराव कच। पच नंदी आणि विनायकेमाई युद्ध वच। विनायक नंदीन हरा नाकच। ओर बाद इंद्रदेव विनायकेती युद्ध करच। विनायक इंद्रदेवेन बी हरा नाकच। हनु एक एक जना आवच आणि विनायक चकेन हरा नाकच।
पच महादेव आवच आणि विनायकेन आखरी चेतावणी दच, तोन धुडेती बनायचं कच, जेती तार बुद्धी बी धुडेरच वेगीच कच. पच विनायक आणि महादेवेम युद्ध चालू वच. पच आखिरकार महादेव आपणो त्रिशूल वटावच आणि विनायकेर मुंडी धडेती अलग करनाकच. पच थोडी वेळेर बाद माता पार्वती वोत आवच. आपणे छोरार ई दशा देखन माता पार्वतीन खूप रीस आवच. माता पार्वती भोलेनाथेन कच, मार छोरा जर मन मळो कोनी तो म ये संसारेर विनाश करनाकूचू कच. पच महादेव नंदी आणि ओर गण लोकून आदेश दच, दक्षिण दिशा माई जाव अन वोत तमेन जो भी पहिला जीव दिकाय ओर मुंडी लाव. नंदी दक्षिण दिशान जावच, ओन पहिला जीव हत्ती मळच, जेती ऊ हत्तीर मुंडी लावच. पच भोलेनाथ आपणे शक्तीती हत्तीर मुंडी विनायकेन लगावच. पच विनायक जितो वेजावच आणि पहिला शब्द याडी केन हाक मारच. छोरा जितो वेर बाद बी माता काही शांत वेईनी. भोलेनाथ माता पार्वतीन कच, म विनायकेन असो वरदान दुचू कच, मार जत्रा बी गण लोक रिय वोरो ऊ नायक रिय, म्हणजेच आजेती येरो नाम गणपती रिय. ये कथाती ई सीख मळच की अगर बुद्धी जर धुडेर विय तो ओरो विनाश करन आच बुद्धीरो संचार करणू गरजेरो रच. व्हिडिओ आवडी विय तो ये व्हिडिओ लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करो.